नोकरीवरून गावाकडे परत येत असताना दुचाकीला भीषण अपघात होऊन त्यात पतीचा दुर्दैवी अंत झाल्याचं कळताच दुःख सहन न झाल्याने पत्नीनं देखील घरात गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवल्याची हृदयद्रावक घटना शनिवारी रात्री नायगाव तालुक्यातील बेंद्री तालुका इथे घडली. प्राप्त माहितीनुसार बेंद्री येथील रहिवाशी अरविंद उर्फ अरुण बाबूराव बेंद्रीकर हे विष्णुपुरी नांदेड येथील महावितरण कार्यालयात नोकरीस होते. दिवसभराचे कर्तव्य आटोपून शनिवारी रात्री दहाच्या सुमारास ते दुचाकीने आपल्या गावी बेंद्रीकडे येत होते. दरम्यान गावानजीकच असलेल्या मांजरम कॉर्नरजवळ त्यांच्या दुचाकीला दुसऱ्या एका वाहनाची जोरदार धडक बसली. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या अरुण यास अंत्यवस्थ अवस्थेत उपचारासाठी नांदेडला नेण्यात आले, परंतु जबर दुखापत झाल्याने उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी अंत झाला. त्याचवेळी पतीच्या अपघाताचं वृत्त कळताच पत्नी स्नेहल ही घरातील कुटुंबियांसह पतीला पाहण्यासाठी नांदेडच्या रुग्णालयात आली होती. तिथे उपचार सुरू असल्याचं सांगत नातेवाईकांनी तिला परत बेंद्री येथे घरी पाठवले. मात्र अपघातात पतीचा अंत झाल्याची कुणकुण स्नेहल यांना लागली. हे दुःख त्यांना आवरलं नाही. या घटनेचा त्यांच्या मनावर आघात झाला आणि पतीचा वियोग सहन न झाल्याने त्यांनी मध्यरात्री घरातील एका खोलीत गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. ही घटना उघडकीस येताच कुटुंबियांनी एकच हंबरडा फोडला. काही वेळा आधीच पतीचा अपघाती अंत आणि त्यानंतर काही वेळातच पत्नीने स्वतःचं आयुष्य संपवण्याचा घेतलेला दुर्दैवी निर्णय यामुळे दोघांच्याही कुटुंबासह संपूर्ण बेंद्री गावावर शोककळा पसरली आहे. मयत अरुण व स्नेहल यांना तीन वर्षाचे एक अपत्य असून आई वडील, दोन भाऊ असा परिवार पाठीमागे आहे. रविवारी दुपारी शोकाकुल वातावरणात दोघांवर बेंद्री येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय लोटला होता. नांदेड जिल्हा प्रतिनिधी शिवाजी कुंटुरकर, Shivshahi News, नायगाव.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.